सोशल मीडियावर अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यामध्ये विनोदी डान्स, लग्नाचे, लहान मुलाचे व्हिडिओ असतात. काही व्हिडिओ आपल्याला खूप काही शिकवून जातात. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सध्या अशाच एका महिलेचा व्हिडिओ व्हायरल होतोय. परदेशात पेट्रोल पंपावर आपल्याला आपल्या हातानेच पेट्रोल भरावं लागतं अशी सुविधा आहे. त्यामुळे प्रत्येकजण सद आपल्या चारचाकी गाडीतून उतरून इंधन भरत असतो. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक महिला पेट्रोल पंपावर गाडीत पेट्रोल भरण्याऐवजी ती चक्क पेट्रोलनेच गाडी धुताना दिसत आहे. दरम्यान सदर महिलेचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. या महिलेला वेड लागलं आहे की काय? इंधनाचे भाव एवढे वाढले तरी ही महिला इंधनाने गाडी धुत आहे, अशा प्रतिक्रिया अनेकांनी व्यक्त केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.